कोणत्याही देशाचा विकासाचा आराखडा हा सर्वसमावेशक आणि रोजगाराभिमुख असतो, तर त्या देशाच्या विकासाला मूलभूत पाया आहे, असं प्रतिपादन मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विलास खंदारे यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील अर्थशास्त्र विभागात केंद्रीय अर्थसंकल्प याविषयी चर्चासत्र घेण्यात आले. यावेळी अर्थतज्ज्ञ तथा कामगार नेते देविदास तुळजापूरकर, डॉक्टर विलास खंदारे यांची प्रमुख उपस्थिती होती. विभाग प्रमुख डॉक्टर अशोक पवार अध्यक्षस्थानी होते. यावेळी डॉक्टर विलास खंदारे म्हणाले की अंदाजपत्रकात रोजगार वृद्धीसाठीच्या योजना असाव्या लागतात. शेती क्षेत्राचा नुसता उल्लेख करून चालत नाही, तर शेती क्षेत्राला नवीनतम स्वरूप देऊन त्यामध्ये रोजगार निर्मिती वाढली पाहिजे. तथापि एम एस पीच्या संदर्भात कुठलाही नामोल्लेख अंदाजपत्रकात दिसून येत नाही, असे प्रतिपादन आगामी मराठी अर्थशास्त्र परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर विलास खंदारे यांनी केलं. अंदाजपत्रक हे कर, खर्च, कर्ज आणि तुटीच्या अर्थभरणेचा ताळेबंद असतो. सर्वसमावेशक आणि संतुलित विकास हा वित्तीय अर्थप्रबंधाचा आत्मा असतो. सर्व क्षेत्राचा सर्वसमावेशक विकास झाला तरच रोजगार निर्मिती होते. मध्यमवर्गीयांकडे प्रत्यक्ष कर माफी संदर्भात अंदाजपत्रकात सकारात्मक सुतोवाच केलेला असला तरी प्रत्यक्ष करमाफीतून एक लाख कोटीच्या तुलनेत साडेचार लाख कोटी रुपये शासनाने प्रत्यक्ष कराच्या माध्यमातून वसूल केलेली आहे. ज्या अर्थव्यवस्थेत रोजगाराची उपलब्धता असते त्या ठिकाणी मानवी विकास साधता येतो, असं महत्त्वपूर्ण विधान महाराष्ट्र बँकेचे माजी संचालक देविदास तुळजापूरकर यांनी केलं आहे. मागील अंदाजपत्रकाच्या तुलनेत शेती, पायाभूत सोयीसुविधा, शिक्षण, आरोग्य क्षेत्रात कपात करण्यात आलेली असल्यामुळे मानवी कल्याणाकडे दुर्लक्ष झाल्याचं ठळकपणे दिसून येत आहे, असं अध्यक्षीय समारोपात डॉक्टर अशोक पवार म्हणाले आहेत. अंदाजपत्रकावर विभागातील संशोधक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रश्नोत्तरानंतर सूत्रसंचालक वैष्णवी वैद्य यांनी कार्यक्रमाची सांगता केली. याप्रसंगी विभागातील प्राध्यापक सुनील नरवडे, प्राध्यापक Chandrakant Kokate, doctor Kritika Khandare, doctor Balasaheb Sarate, doctor Padmashri Patil, doctor Nagnath Kolhe, Rashid Khan यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.